अंमली पदार्थ विरोधी पथकाने पळस्पे येथे सापळा रचून दोघांवर कारवाई केली आहे. त्यांच्याकडून 6,88,000 रुपये किमतीचा 34 किलो 400 ग्रॅम गांजा मिळून आला आहे. या प्रकरणी नवीन पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पळस्पे परिसरात दोघेजण गांजाच्या व्यवहारासाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ निरीक्षक नीरज चौधरी यांनी सहाय्यक निरीक्षक निलेश धुमाळ, उपनिरीक्षक कुलदीप मोरे, उत्तम लोखंडे, विजय पाटील, संजय फुलकर आदींचे पथक तयार केले होते. या पथकाने गुरुवारी रात्री पळस्पे परिसरात सापळा रचला. त्यामध्ये संशयित वर्णनाची कार अडवून कारमधील दोघांची चौकशी करण्यात आली. यावेळी त्यांच्यावर संशय आल्याने कारची झडती घेतली असता कारमध्ये दोन बॅगमध्ये भरून ठेवलेला 34 किलो 400 ग्रॅम गांजा आढळून आला. बाजारभावानुसार त्याची किंमत 6,88,000 रुपये आहे. या प्रकरणी दोघांवर नवीन पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडील कार देखील जप्त करण्यात आली आहे. या दोघांच्या माध्यमातून पुढील सूत्रधारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.